Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर न्यूजच्या हाती आलेली आत्ताची सर्वात मोठी बातमी.
भिंगार येथे राडा, मतीन शेख यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला. अहमदनगर शहरामध्ये चाललंय तरी काय? शनिवारच्या दिवशी म्हणजेच काल दोन घटना घडल्यात. एक म्हणजे गुलमोहर रोड येथे व्यापाऱ्यावर हल्ला आणि दुसरी भिंगार येथे राडा झाला. यामध्ये मतीन शेख हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर काही इसमांनी धारदार शस्त्राने हल्ला केला. काल शनिवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडल्याने अहमदनगर शहरामध्ये पुन्हा भीतीचे वातावरण पसरले. शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राहत नाही का? गुंडांचे राज्य शहरात सुरू झाले आहे का? पोलीस प्रशासनाचा धाक या गुंडांवर कमी होतोय का? असे प्रश्न आता उपस्थित होऊ लागले आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Second hand car घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.